काव्य आणि जीवाचा फोटो असलेलं लॉकेट घालते आरुषी. काव्याच्या लॉकेटचं सत्य होणार कुटुंबासमोर उघड. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा प्रोमो नुकताच आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आरुषी ही काव्याला न विचारताच तिच्या कपाटाला हात लावते आणि तिच्या कपाटातलं जीवा आणि काव्याचा फोटो असलेला लॉकेट ती घालते आणि ते लॉकेट घालून ती नंदिनी आणि काव्याच्या घरी येते. आरुषी इकडे घरी आलेली असते तेव्हा नेमकी काव्या माहेरी गेलेली असते. काव्या घरी गेल्यावर तिच्या कपाटामध्ये बघते तर तिला ते लॉकेट कुठेच सापडत नाही. शारदाताई आणि काव्या या दोघीही खूप घाबरून जातात, कारण त्या लॉकेटमध्ये काव्य आणि जीवाचा फोटो असतो आणि ते जर लॉकेट कोणाच्या हाती लागलं तर काव्य आणि जीवाच्या प्रेमाचं सत्य सगळ्यांसमोर येईल. मग काव्या ही आरुषीला फोन करते आणि तिला विचारते की आरू, तू कुठे आहे? तू माझं लॉकेट घेतलं आहे का? तेव्हा आरुषी तिला म्हणते की हो, तुझं लॉकेट माझ्याकडे आहे, मी घातलंय ते, त्यामुळे तू ये आणि घेऊन जा. हे ऐकल्यावरती काव्या पटकन फोन ठेवून देते आणि घाईघाईने घरी यायला निघते. आरुषीच्या बाजूला जीवा आणि नंदिनी सुद्धा उभे असतात. जीवानी सुद्धा ते लॉकेट ओळखलेलं असतं की ते लॉकेट काव्याचं आहे आणि आता त्यांचं सत्य सर्वांच्या समोर येईल का, यामुळे जीवाही घाबरलेला असतो. इकडे काव्या ही सगळ्या रस्त्याने पळत पळत घरी येत असते आणि घरी आल्यावरती ती खूप चिडलेली असते. ती रागातच आरुषीला म्हणते, काढ ते लॉकेट, आणि तिच्या गळ्यामधलं ते लॉकेट ती जोरात ओढून काढायला लागते आणि त्यांच्या झटापटीत ते लॉकेट खाली पडतं आणि जीवा आणि काव्याचा त्या लॉकेटमध्ये असलेला फोटो ओपन होतो. हे बघितल्यावरती जीवा आणि काव्या एकमेकांकडे बघायला लागतात. तर आता नंदिनी आणि आरुषी ते लॉकेटमधला जीवा आणि काव्याचा फोटो बघतील का, हे आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळेल. अशा नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.